श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 91. गोपाळा घरची खूण उलटी. साई चरित्रच्या 32व्या अध्यायात साईनाथ जेव्हा शिष्य होते त्यावेळचा एक अतिशय हृदय व सदा सर्वदा मार्गदर्शक प्रसंग आहे. गोपाळराव केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशाह यांचे 3 शिष्य आणि चौथे शिष्य साईनाथांबरोबर सेलू परिसरात वाटचाल करीत असतात. पोथी पुराण वाचन झाले असल्याने त्यातील तिघांना ज्ञानी असल्याचा भ्रम असतो. ब्रह्मनिरूपण करावे म्हणून त्यातील एक विषय काढतो, उद्धरेदात्मनात्मानम. या भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायातील 5व्या श्लोकाचा ज्याचा अर्थ आहे की स्वतःच स्वतःचा संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण हा मनुष्य स्वतःच स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. यावर साईनाथ वगळता उर्वरित तिघांमध्ये भरपूर चर्चा शास्त्रार्थ होतो. परावलंबन, नित्य अनित्य, संकल्प विकल्प, सविकार निर्विकार, स्वाधीनता अशी तिघांमध्ये बरीच काथ्याकूट होते. शेवटी साईनाथांना त्यांचे मत विचारण्यात येते. साईनाथ ज्यांची पुस्तक वाचनात अजिबात गोडी नसते आणि फक्त गुरुसेवा, आदरपूर्वक विहित आचरण व काया वाचा मनासह पंचप्राण ज्यांनी गुरुला समर्पित केलेत, ते साईनाथ जे गुरुला चराचर व्यापून असलेला परमात्मा असा निजनिर्धार आहे आणि ज्यांची गुरुचरणी अपार निष्ठा आहे, तर्कट वादविवाद घालणारा आणि चिकित्सक साधकाला स्वप्नात देखील ज्ञानाची पुसटशी झलकही मिळणार नाही, कारण ज्ञान फक्त ज्याचा भाव शुद्ध आहे त्यालाच शक्य आहे. तर असं हे तिघे सुबुद्ध स्वतःच्याच ताकदीवर निर्धोकपणे ज्ञानाच्या शोधासाठी प्रखर उन्हात आणि निर्भीड जंगलात फिरत होते. सोबत चौथे शिष्य साईनाथ होते. त्या अरण्यात त्यांना एक वणजारी भेटला. त्यांना विचारलं की कुठं जायचं आहे हे माहीत नसताना, सोबत वाटाड्या नसताना, एवढ्या कडक उन्हाळ्यात तेही उपाशीपोटी कुठे निघालात? माझी भाजी भाकरी खा, पाणी प्या, थोडा आराम करा, मी तुम्हाला वाट दाखवतो. या तिघांनी अहंकारवश त्याला धुडकावून लागले. सोबती असल्याने साईनाथांना नाईलाजाने त्यांच्यासह पुढं जावं लागलं. त्या घोर अरण्यात पुढे रस्ता गवसेना. फिरून फिरून पुन्हा त्या वणजाऱ्याच्या ठिकाणी आले. येथे साईनाथ मनोमन विचार करतात की बुद्धीला अपार फाटे आहेत, वाटाड्याचे बोट धरून चालायला पाहिजे आणि अन्नाचा अव्हेर कधीही नाही केला पाहिजे.
पण त्या तिघांनी पुन्हा त्या वणजाऱ्याची भाकरी नाकारली. त्या वणजाऱ्याच्या अंतरंगातील प्रेम साईनाथांनी जाणले. असं स्वार्थरहित प्रेम ज्याच्या अंतरात असतं तो परम आदरणीय आहे. साईनाथांनी त्या वणजाऱ्याची उष्टी चतकोर भाकरी खाल्ली आणि पाणी पिलं. त्यामुळे साईनाथ एकदम शांत झाले. तोच गुरु गोपाळराव तेथे अकस्मात आले. ते म्हणाले, कशासाठी एवढा आटापिटा आणि वादविवाद? चला माझ्यासोबत, मी तुम्हाला तुमचा शोध लावून देतो. फक्त माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. जो विश्वास ठेवील त्याचीच इच्छा पूर्ण होईल. उपाशीपोटी उन्हातान्हात भर उन्हात पायपीट झाल्यानं ते तिघेही खूप त्रस्त झाले होते. त्या तिघांनीही गुरूंचे आमंत्रण अमान्य केले आणि तिघेही तेथून निघून गेले. साईनाथांनी गुरुची सूचना शिरसावंद्य मानली. गुरु त्यांना घेऊन रानातील एका विहिरीवर गेले. तेथे त्यांनी साईनाथांचे पाय बांधले आणि त्यांना विहिरीत उलटे सोडले आणि दोरीचे दुसरे टोक विहिरीवरील झाडाच्या नाजूक फांदीला बांधून ठेवले. साईनाथांचे हात विहिरीतील पाण्याला स्पर्श करू शकणार नाहीत आणि त्यांच्या मुखात पाणी जाणार नाही असं उलटं बांधून गुरूंनी साईनाथांना विहिरीत लटकवलं आणि निशंक मनाने गुरु तेथून निघून गेले. 10-12 घटिकांनी परत येऊन गुरूंनी साईनाथांना बाहेर काढून विचारपूस केली की बरा आहेस ना तू? साईनाथ उत्तरले की आनंद निर्भर झालो असून मी आता जे सुख अपार भोगलं आहे त्याचं वर्णन मी पामर शब्दात करू शकत नाही. हे सांगताना साईनाथ प्रेमाच्या उमाळ्यात विभोर झाले होते. शिष्याचं हे उत्तर ऐकून गुरूंनी साईनाथांना जवळ घेत त्यांच्या अंगावरून आनंदाने हात फिरवला आणि पक्षीण जशी पिलाला पंखा घाली घेते तसं कवटाळून गुरूंनी साईनाथांना आपल्या शाळेत उमरखेड येथील गढीमध्ये नेले. गुरुच्या शाळेचं म्हणजे योग प्रशिक्षणाचं गुरु शिकवणीचे वर्णन करताना साईनाथ सांगतात की गुरुची ही शाळा अतिशय गोड आहे. येथे आई वडिलांच्या लळ्याचा विसर पडला, मोह ममतेचा निरस झाला, सगळी बंधनं गळून पडली, प्रवृत्ती प्रतिबंध नाहीशी झाली, दुरापाशाच्या साखळ्या गळून पडल्या. गुरुशी शिष्य इतका एकजीव झाला की गुरुच्या गळ्यात गळा आणि डोळ्यात डोळा घालून शिष्य बसायला लागला. गुरुचे प्रतिबिंब ज्या शिष्याच्या डोळ्यात नाही तो फक्त एक मांसाचा गोळा समजावा, त्यापेक्षा एखादा दृष्टीहीन नक्कीच सरस. माझ्या गुरुच्या शाळेस ज्यांचे पाय लागतील ते महत् भाग्यशाली, ते कधीच खाली हाताने परत फिरणार नाहीत. माझा गुरु माझा मायबाप आणि सर्वस्व आहे. आता मला माझ्या गुरुवर अनन्य अवधान साधलं आहे. माझा गुरु सर्वत्र दिसत असून माझ्या मन इंद्रियांचे आता स्वतंत्र अस्तित्व उरलं नाही. गुरुच्या ध्यानाने माझी मन बुद्धी कुंठित झाली असून आता गुरुला वंदन करून मौन व्रत धरलेलेच चांगले.
ज्ञान, अर्थ, सदुपदेश, दक्षिणा अशी कोणतीही व्यवधानं गुरुस्थानी ठेवू नयेत. प्रांजळपणे मिरविणारा दांभिक गुरु हा शिष्याला काहीच देऊ शकत नाही. अशा दांभिक गुरुची शाळा मोकळी असते. तिथे सोवळ्याचा मोठा बाह्यात्कार असतो, पण आत अंतर्यामी ठणठणाट असतो. तो प्रचिती काय देणार? जो गुरु स्वतःच्याच तोंडाने स्वतःचाच गुणगान गातो तो शिष्याला काय देणार? जेथे ज्ञानाच्या नावाने केवळ शाब्दिक बडबड आहे आणि ब्रह्मज्ञानाची शून्य प्रचिती आहे, ती शाळा शिष्याला काय देणार? ज्याचे बोल वर्मी घाव घालत नाहीत, ज्याची साक्ष, ज्याची खूण अंतर्यामी पटत नाही, जो गुरु केवळ वटवट करतो तो गुरु शिष्याला काय देणार? असे स्वयंघोषित गुरुत्व काय कामाचे? पण मला माझ्या समर्थ गुरुने मला कुठलीही शोधाशोध करायला न लावता केवळ नाममात्र सेवेवर मला ज्ञानाचा ठेवा दिला. गुरुकृपेने सर्व आपोआप झालं, सर्व काही माझ्या ठाई आलं. माझा गुरु समर्थ आहे म्हणून त्यांनी मला उलट टांगून ज्ञान दिलं. इथं गुरुप्रती निष्ठा हेच एक प्रमाण आहे. गुरुकृपा हेच एक साधन आहे. संतांघरची उलटी खूण हेच एक अनुभवजन्य ज्ञान आहे. कर्मठ लोकांना विधी निषेधाचा अवडंबर असतं, तर जे स्वतःला ज्ञानी समजतात त्यांना ज्ञानाचा महाभयंकर अभिमान असतो. योग्यांमध्ये दंभाचा मोठा अडसर असतो, पण हे सर्व विश्वासाशिवाय वाटचाल करीत असतात. पंडितांचे डोळे गर्वाने अंध झालेले असतात, ते म्हणजे अहंकाराचे जणू जड पुतळेच. अशा ठिकाणी ज्ञानी येत नाहीत, थांबत नाहीत. ज्ञानी म्हणतो की मी सोडून दुसरा देव तो कोणता? मीच परिपूर्ण, मीच तो चिदघन. भक्त मात्र यांच्या उलट असतो. त्यानं सर्वस्व गुरुला समर्पित केलेलं असतं. त्याच्या ठिकाणी भाव ठासून भरलेला असल्याने ज्ञान मिरवायची त्याला इच्छा नसते. त्यानं तन मन धन गुरुला अर्पण केलं असल्याने त्याला स्वकर्तृत्व राहिलेलं नसतं. ही माझी कर्तबगिरी, हे माझं सामर्थ्य, हे माझं बुद्धिवैभव असल्या फुशारक्या भक्त कधीही मारत नाही. माझा गुरुदेव सर्व काही असून तोच मला वर चढवतो, तोच मला खाली ओढतो. माझ्या वतीने तोच लढतो आणि मला लढवतो. तोच एकमेव करता आणि करविता आहे. भक्त सर्व कर्तृत्व गुरुदेवांच्या ठाई ठेवून स्वतः अतिविनम्र राहून स्वतःला सर्वतंत्र गुरुदेवाचा परतंत्र भक्त म्हणवतो. असो, तर हे चौघे प्रबुद्ध घनपाठी कशाचा शोध घेत होते? विद्वत्तेच्या घमेंडीपोटी ते देवाच्या बाबतीत शब्द भांडार उधळत होते. त्यात फक्त साईनाथ जे स्वयं परब्रह्म आहेत त्यांनी मात्र अविवेकीपणा केला नाही. त्यांनी वणजाऱ्याला वंद्य मानून त्यानं दिलेल्या भाजी भाकरीमध्ये अन्नब्रह्म पाहिले आणि त्या वणजाऱ्याचा गौरव केला. गुरुविना ज्ञान शक्य नाही. जो त्यांची निंदा करेल त्याची हानी होईल.
माता, पिता, आचार्य यांची शिस्त पालन न करता ज्ञान शक्य नाही. अध्ययन आणि अनुष्ठानाशिवाय ज्ञान शक्य नाही. जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी माता, पिता आणि गुरु या त्रयीचे अधिष्ठान आणि अध्ययन अनिवार्य आणि परमसाधन आहे, हे वेद प्रतिपादन करतात. ही चित्तशुद्धीची साधने असून याशिवाय आत्मवस्तूचं नाणं हाती लागत नाही आणि त्याशिवाय जन्म व्यर्थ आहे. शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये ज्यांचं ग्रहण करू शकत नाहीत ते केवळ गुरुकृपेने साध्य आहे. हे हातावरील आवळा दाखवणे म्हणजे प्रमाण दाखवणे सम आहे. हे अनुमानाचं, अंदाजाचं काम नाही. हे फक्त गुरु दाखवू शकतो. धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ माणूस स्वबळावर कमवू शकतो, परंतु चौथा पुरुषार्थ म्हणजे मोक्ष हा गुरुशिवाय आणि गुरुकृपेशिवाय शक्य नाही. साई चरित्र अध्याय 32 चा स्वैर अनुवाद. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.